नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आपलं नाव काय?
अरुण थोरवे.
राहणार?
मुखई, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
पुण्यावरून आले?
पुण्याहून.
तर काय त्रास होतो आपल्याला?
मला पायाला कंटिन्यू 2 महिने मुंग्या होत्या, डाव्या पायाला. आणि कंबरेचा त्रास होत होता. तर मी पुण्याला हॉस्पिटलमध्ये गेलो, भोसरीला गेलो, शिक्रापूरला पण ट्रीटमेंट केली, पण मला काहीच फरक जाणवला नाही. मला एक जणांनी, मला मित्रांनी, माझ्या मित्रांनी मला
तिथं काही ऑपरेशन वगैरे काही सांगितलं होतं का सर?
ऑपरेशन सांगितलं होतं, पण मला ऑपरेशन करायचं नव्हतं. मी त्यांच्या गोळ्या पण पूर्ण केल्या, गोळ्यांचा कोर्स पण, ते मला काही थांबलं नाही. मला माझ्या मित्रांनी एकाने मला इथला ॲड्रेस दिला राहुरीतला. तर मी त्या ठिकाणी आलो, 3 महिन्यापूर्वी आलो होतो. ते 3 महिन्याची मला ट्रीटमेंट चांगली घेतली मी आणि मला 100% माझ्या मुंग्या थांबल्या. आणि मी परत आता त्याच्यानंतर परत मी आलो आणि माझ्याबरोबर माझ्या मित्राला पण एक जणाला आणलं इथं आज. त्याला पण आज ट्रीटमेंट चालू केली.
त्यांना पण घेऊन आले तुम्ही?
त्यांना पण घेऊन आलो.
तर उपचारांनी आनंदी आहात?
एकदम.
तर पेशंटला असा काही त्रास असेल तर काय सांगणार आपण?
पेशंटला सांगणार, अशा अशा ठिकाणी राहुरीला एक हॉस्पिटल आहे तन्वीर देशमुख सरांचं, तर गॅलिस्की म्हणून हॉस्पिटल आहे, तिथे जा. तिथे आयुर्वेदिक औषधे मिळतात. चांगली ट्रीटमेंट आहे. जा तिथं. मी पण तिथं जाऊन आलो आहे. मला चांगला 100% फरक पडला.
हो, बरं वाटतंय आता.
बरं वाटतं.
चालतंय, धन्यवाद.